नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी निराशाजनक बातमी समोर आली आहे. कर्जमाफीच्या आशेवर असलेल्या शेतकऱ्यांना धक्का देणारे विधान राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी केले आहे. बारामतीत आयोजित शेतकरी मेळाव्यात त्यांनी स्पष्ट केले की यावर्षी आणि पुढच्या वर्षी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. विधानसभा निवडणुकीदरम्यान काही वचनं दिली गेली होती, पण सध्याची आर्थिक परिस्थिती पाहता ती पूर्ण करणे शक्य नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. राज्याची आर्थिक परिस्थिती लक्षात घेता या वर्षी आणि पुढच्या वर्षी कर्जमाफीचा कोणताही प्रस्ताव नाही. शेतकऱ्यांनी 31 मार्च पूर्वी आपले कर्ज फेडावे. अजित पवार यांच्या या वक्तव्यामुळे अनेक शेतकरी अस्वस्थ झाले आहेत. कर्जमाफीची अपेक्षा ठेवलेल्या शेतकऱ्यांसाठी ही मोठी निराशाजनक बातमी ठरली आहे. महायुती सरकारमध्ये समन्वय नसल्याच्या चर्चावरही त्यांनी स्पष्टीकरण दिले आणि सांगितले की सरकारने वास्तवाचा विचार करून निर्णय घेतला आहे. राज्याच्या आर्थिक परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचेही अजित पवार यांनी स्पष्ट केले. मात्र शेतकऱ्यांसाठी हा निर्णय मोठा धक्का असून यावर विरोधी पक्ष काय प्रतिक्रिया देतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
मी सभासद असलो तर मला वाटतच असतं मला जास्तीत जास्त चेअरमन दिलं पाहिजे, संचालक बोर्डाने जास्तीत जास्त दिलं पाहिजे. मी सभागृहात रिप्लाय देताना पण सांगितलं, सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करता येत. इथं बसणाऱ्यांना किती लोकांना वाटत नाही की माझं आता आहे त्याच्यापेक्षा माझं जास्त असावं, पण का नाही, तर आपली आर्थिक परिस्थिती नाही म्हणून. त्याच्यामुळे आहे त्याच्यात आपण आपला संसार जसा चालवता, आपला प्रपंच जसा चालवता, आपल्या मुलाबाळांना जसं दर्जेदार शिक्षण देता, त्यांची लग्न कार्य करता, ते साधारण आपला एकंदरीत असणाऱ्या उत्पन्नाचा विचार करून करता. तुम्ही जसं कुटुंबाचा विचार करता तसंही लोक माळेगाव सोमेश्वर साखर कारखान्याच्या परिसरातल्या सभासदांचा विचार करतात. आणि राज्यातल्या 13 कोटी जनतेचा विचार करतो. देवेंद्रजी राज्याच्या जनतेचा विचार करतात, एकनाथरावजी राज्याच्या जनतेचा विचार करतात. मलाही वाटत नाही का, आता अनेक जण म्हणत होते की दादा मागच्या वेळेस काही जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केली, आज तारीख आहे 28. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे.
त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही. कारण 7,20,000 कोटीचा, 20,000 नाही, 7,00,020 कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी 65,000 कोटी रुपये 3, 5, 7.5 वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमचे पैसे आम्ही महावितरणला भरतो. आम्ही म्हणजे तो सरकार. आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या 1,500 प्रमाणे त्यांना 45,000 कोटीची तरतूद करावी लागलेली आहे. ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि बाकीचे पण कामं 3.5 लाख कोटी रुपये मला राज्याचे पगार, अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, सगळ्या स्टाफचे आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले त्यांचं आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज त्याला लागतात 3.5 लाख कोटी आणि हे 65,000 म्हणजे 4.25, थोडे कमी 4.25, 4,15,000 कोटी तर ह्याच्यातच गेले. राहिलेल्यामध्ये मला शाळा, त्याला पुस्तकं, वह्या, त्यांना युनिफॉर्म, त्यांचे हॉस्टेल, त्यांचा बाकीचा खर्च, इतर अनेक प्रकारचे खर्च असतात. तुमचे रस्ते, लाईट, पाणी, मूलभूत गरजा या सगळ्या आपल्याला या निमित्तानं द्याव्या लागतात. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. मला काल मी कोल्हापूरला होतो, तिथेही मला मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, अहो लवकर सांगा, लोक पैसे भरणार वाट बघत बसले. आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आता तशा प्रकारची परिस्थिती नाही. त्याच्यामुळे या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा. मी मात्र एक केलं, जे पीक कर्जाच्या करता 0% व्याज करता तुम्हाला जी मदत व्हायला पाहिजे आणि बँकेला त्यांचे जे काही टक्के भरावे लागतात ती.